तर टाइम आहे सकाळ मित्रांनो, तर दिवस चालू झालाय दुसरा.
दर्शन मेरा भाई, साईबाबा को दर्शन ले. वाया नहीं ले तो मजा लेते अपन क्या. हा चल.
आपला प्रवास चालू करूया दुसरा.
टाइम आहे सकाळ मित्रांनो.
ब्लॉग चालू आहे पवनचा पण.
टाइम आहे टाइम आहे सकाळ मित्रांनो.
आता आपला प्रवास चालू झाला आहे दुसरा.
आता प्रवास सुरू झाला, सुरू झालाय.
आता फुल हा दोन्ही.
ब्लॉगर एकत्रच आपला सुजल.
सोडून आलो माझे मी घरदार, गाठला साई बाबा तुझा दरबार, गाठला मी साई बाबा तुझा दरबार. शिर्डीच्या साई देवा, तव चमत्कार दावा, तव चमत्कार दावा, शिर्डीच्या साई.
हो बावरी राधा झाली.
जीव असे तोवर सेवा घडो तुझी, साई तुझ्या रे चरणाशी विनंती माझी. जीवात जीव असे तोवर सेवा घडो.
तर मित्रांनो, आता आम्ही आपला जुईनगर सोडलेला आहे. पालखी पालखी तर पुढे गेले खूप.
आणि खूपच गरज आहे आम्हाला गरम गरम वडापावची वाटिका भेटली, कांदा भजी.
आम्हाला वाटिका भेटलाय, वाटिका भेटलाय आणि कांदा भजी पाहिजे आमचा. आता फोनला कव्हर घेतलाय, आमचा घेतलो रेनकोट विनकोट बघा सर्व घेऊन चाललोय वाटतं. आता आता नाश्त्याचा स्पॉट घेऊ जरा आम्ही. आमचा बल्बसर बघा, बल्बसर.
अरे हा, ब्लॉग मध्ये काय काय शिवाय ना बघ मग.
तर मित्रांनो, आता चायचा स्पॉट आलाय. काय साईराम, नंतर चायचा स्पॉट आला तर जरा चाय पिऊन घेऊया, नंतर भेटूया. चला, जय साईनाथ. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय पगोडा. बघा पगोडा मंदिर दिसणार नाही. आणि आता पुढे आपला मॅगडी, तिथं बघू आता जायला भेटतंय की नाही आम्हाला, कारण लय म्हणजे लय भूक लागले, कारण रात्री जेवलो पण नाही. हे लोक जेवले, मी नाही जेवलो. आणि आपलं नाश्त्याचा स्पॉट आता किती येईल काय, म्हणजे कधी येईल काय म्हणजे माहित नाही. आता आम्ही चालता आहोत, लय पाठी म्हणजे लय सर्व लास्टचा स्टॉप वाटतं आमचाच आहे.
हे वासुदेवाला हो वासुदेवाला, वासुदेवाला हो वासुदेवाला, आमच्या भायाना भडकवल्या हो, आमचा पवन दादा भडकला हो, आमचा पवन दादा भडकला, आमचा यशभाई भडकला आणि आमच्या भाईच्या खांद्यावर लढ दिला हो.
आम
या वासुदेवाला वासुदेवाला.
वासुदेवाला बघा, हा झोलासूर झोलासूर.
शंकासूर नाही रे, शंकासूर ना. अरे यशचा भंकस केला म्हणून यश पुढे गेलाय. मित्रांनो, आज नाश्त्याला एक किमा पाव, म्हणजे आपला हे सोयाबीनची भाजीचा किमा गेलाय आणि पाव. कसं आहे विघ्नेश?
एक नंबर आहे, आम्ही खाताय, तुम्ही पण या.
एक नंबर,
नाही येऊ शकत तर इथून बघून पोट भरा.
एक नंबर टेस्ट आहे, एक नंबर. चला मग आता जरा खातो. जय साईनाथ.
हाय गाईज, सबस्क्राईब करा, लाईक करा. ली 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 ली. चला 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 फटाफट. लस्सी आहे, लस्सी आहे, लस्सी आहे, लस्सी आहे, पुढे लस्सी आहे. साईराम फटाफट, तुम्ही पण या, तुम्ही पण या. ए, चले फोन फोन तुला फोन घ्यायचा आहे? फोन आयफोन आयफोन आयफोन. नाही जाऊ दे सोड. पहिल्यांदा विचारतोय, दुसरींदा नाही विचारणार. बर्गर जाऊ दे, चिकन मटन नको आता. साईबाबाकडे चाल. दाल भात, पुरी भाजी नको.
ए तू मला ते तुला ते वाजव, कानबिन कर.
अरे ते आता नाही, थकून गेले ऍक्च्युली. दोन पुरी भाजी बोला, आता नाही दिसणार.
परत कर, परत कर, परत कर.
ली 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 ली. ए स्मार्ट बाजार.
मित्रांनो, आता ओ एन जी सीच्या इथं पोचलो आम्ही. आता आज आमचा स्पॉट आहे आणि वाजलेले आहेत तीन वाजलेत आणि जेव्हा दीड वाजले तेव्हा आम्ही कुठं होतो, मॅकडीच्या इथं होतो. आणि बघा आता किती वाजले चालतो एकदम आस्ते आस्ते, कारण पवन आहे आमच्यासोबत म्हणून आस्ते आस्ते आलोय. तर आता हॉल्टवर जाऊ, आराम बिराम करू, जरा फ्रेश होऊ, कपडे. चला मग भेटू. जय साईनाथ. मित्रांनो, तुम्हाला स्पॉट दाखवू शकलो नाही कारण माझ्या फोनला बॅटरी नव्हती आणि चार्जिंगला लावलं, त्यामुळे दाखवू शकलो म्हणजे दाखवलं नाही. आणि आता पालखी निघाले, तर दाखवतो तुम्हाला पालखीचे सिनेमॅटिक शॉट. चला मग, जय साईनाथ.
सोडून गेले सारे राहिलो एकटा, माझेच मानिले त्यांनीच काढीला काटा. सोडून गेले सारे राहिलो एकटा, माझेच मानिले त्यांनीच काढीला काटा. वेडपरी फिरलो मी रानावनात, वेडपरी फिरलो मी रानावनात, मला आणलं जनात साईन बसवलं मानात, मला आणलं जनात बाबानं बसवलं मान.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत.
तर मित्रांनो एवढी भूक लागली ना, म्हणजे रस्त्याला आहे ना बघा काय एक पण ढाबा नाही खाया पियायचा. आणि ना म्हणजे आपल्याला एक वडापाव बिडापाव भेटला तरी पण चालेल, पण इथं वडापावचा पण स्टॉल बिल नाही बघा. आणि इथं एवढी लय डेंजर भूक लागले. चार वाजता पालखी निघाले तेव्हापासून काय खाल्लाच नाही. आणि आता वाजले साडेसहा आणि पालखी पण पुढे आहे, थोडंच अंतरावर आहे. आणि आता मी खोपोलीच्या खोपोलीच्या रस्त्यावर आहे, तुम्हाला दाखवतो पुढे. चला जय साईनाथ.
तुझ्या दर्शनाने सारे दुःख जाई, तुझ्या कृपेने खरे सुख येई. साईनाथ माझा.
शंभो पतिता पावना शंभो, हे रमण माली सावळा नारायण हरी, भक्त जना सांभाळ.
लाल फुलांचा मोग बिजाना बाबांना झोप लागेना, साईला झोप लागेना, बाबांना झोप लागेना, साईला झोप लागेना. लाल फुलांचा मोग बिजाना साईला झोप लागेना. गोविंदा बोलो.
तर मित्रांनो आता पोचलोय स्पॉटला आणि मोबाईल स्विच ऑफ आहे म्हणून चार्जिंगला लावलाय. बघा स्पॉटला छोटा आहे, शाळेत झोपलोय आणि बाकीची पब्लिक दुसऱ्या शाळेत झोपलंय. बघा एवढीच पब्लिक आहे तरी पण चार्जिंग नाही म्हणून मोबाईल स्विच ऑफ झालेला, त्यामुळे एंट्रीला काढली नाही व्हिडिओ. चला मग भेटू डायरेक्ट. जय साईनाथ. साई माय रात्र मित्रांनो. तर आमची आता झोपायची वेळ झालेली आहे आणि तुम्हाला दुसऱ्या दिवसाचा ब्लॉग कसा आवड म्हणजे कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा आणि शेअर करा. तिसऱ्या दिवशीचा ब्लॉग येईल तर नक्की बघा. चला जय साईनाथ, साई माय रात्र.